नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खारं कारलं कसं करायचं ते बघणार आहोत. आपल्याकडे karlyachi bhaji वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, परंतु त्यापैकी एक अगदी चविष्ट होणारा हा प्रकार म्हणजेच खारं कारलं. तर अशा पद्धतीनं कारलं जर केलं तर कारलं न खाणारे सुद्धा सर्वजण आवडीने खातील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण पाव किलो कारली घेतलेली आहेत व म्हणजे नगाने म्हणाल तर मध्यम आकाराची 3 कारली आली होती. तर याचे 2 ते 2.5 इंचाच्या फोडी करायच्या आणि भरल्या वांग्यासाठी ज्या पद्धतीनं आपण वांग कट करतो त्या पद्धतीनं कारलं सुद्धा असं कट करायचं. आता ह्या कट केलेल्या कारल्यामध्ये मी एक 2 चमचे मीठ घेतलं होतं आणि प्रत्येक फोडीमध्ये असं थोडं थोडं मीठ घालून याला मुरत ठेवूया. असं केल्यामुळं काय होतं, एकतर कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि आपण जेव्हा हे पिळून घेतो तेव्हा कारलं शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत होते. तर आपलं हे कारलं मुरते तोपर्यंत आपण यामध्ये भरण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊया. तर एका मिक्सरच्या जारमध्ये एक अर्धा चमचा जिरं घेतली. आपली फोडणीला वापरतो ती साधी जिरी आहे ही, बाकी कुठलं शहाजिरं वगैरे काही नाहीये. आणि अर्धा वाटी शेंगदाणे भाजून चोळून त्याची सालं काढून घेतलेली घालायची आणि 10 ते 12 पाकळ्या लसणाच्या सोलून घातल्या. तर लहान पाकळ्या आहेत ह्या, म्हणून मी 10-12 घेतल्या, तुम्ही 5-6 पाकळ्या घेतल्या तरी चालतील. एक अर्धा चमचा हळद घालायची, अगदी छोटा चमचा आहे त्याने अर्धा चमचा हळद घालायची आणि इथं चवीपुरतं मीठ घालायचं. अगदी कमीत कमी मसाल्यात आपण हे कारलं चविष्ट तयार करणार आहोत. आता काय करायचं, मुठभर कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून, ती सुद्धा घालायची आणि मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करता करता आपल्याला याला जाडसर याची पूड तयार करून घेऊया किंवा मसाला तयार करूया. तर आपल्या इथं मसाला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने जाडसर, खूप जाड नाही किंवा खूप बारीक सुद्धा करायचा नाहीये, म्हणजे खूप चिकट नाही वाटायचं आहे. तर अशा पद्धतीनं आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता लसणामुळे आणि कोथिंबीरमुळे हा बऱ्यापैकी ओलसर झालाय, परंतु हा कारल्यात भरण्यासाठी आपल्याला अजून ओलसर करायला पाहिजे. तर अगदी 2 चमचे मी इथं पाणी घातलं, लागेल तसं पाणी यामध्ये घालून मसाला आपला कारल्यात भरता येईल इतपत आपल्याला हा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं हा मसाला हिरवट पिवळसर खूप छान कलर दिसतोय याचा. हा मसालाच नुसता थोडासा खाऊन बघा, खूप चविष्ट लागतो. तर आपला मसाला तयार झाला. आता कारली सुद्धा व्यवस्थित मुरल्या गेलेली आहेत. आता आपण याला थोडं थोडं असं पिळून घेऊया. तर पिळून घेण्यामुळे काय होतं, याचं थोडंसं जे मिठाचं पाणी निघतं, तर त्यामुळं या कारल्याचा कडवटपणा तर कमी होतोच, परंतु हे असं दाबल्या गेल्यामुळे कारलं नरम होतं आणि शिजण्यासाठी मदत होते, म्हणजे हे लवकर शिजले जातं. तर खूप काही याचा सर्व रस वगैरे काही निघत नाहीये कारल्यामधला, पण थोडंसंच मिठामुळे सुटलेलं पाणी फक्त निघते. तर हे बघा, ही सगळी कारली अशी आपण मुठीमध्ये व्यवस्थित दाबून निघेल तेवढं पाणी काढून घेऊया.
तर ही कारली व्यवस्थित पिळून झालेली आहेत. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये हे कारली आपल्याला काढून घ्यायची. हे बघा, याचं पाणी सर्व काढून घ्यायचं आणि हे उरलेलं पाणी जे आहे मिठाचं ते मात्र फेकून द्यायचं. खूप काही तुम्ही बघू शकता इथं खूप पाणी याचं गेलेलं नाहीये. तर आता या कारल्यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं, व्यवस्थित खळखळ विसळवून ही कारली घ्यायची, म्हणजे आहे नाही तेवढं यातलं सर्व मीठ निघून जातं. आणि आपण मसाल्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलंच आहे, त्यामुळे मीठ जास्त व्हायला नकोय म्हणून आपण चांगलं हे Karl व्यवस्थित धुवून पिळून घेतलं. तर आपलं हे Karl आता पिळून घेऊन झालेलं आहे. यामध्ये मसाला भरून घेऊया. अगदी सहज, सोपी आणि साधी पद्धत आहे ह्या भाजीची. नक्की एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला हे karlyachi bhaji आवडणारच आहे. तर हे बघा, तयार असलेल्या मसाल्यापैकी एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा, या कारल्यामध्ये अशा पद्धतीने भरायचा आणि वरतून ह्या फोडी व्यवस्थित दाबून घ्यायच्या. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळी कारली भरून घेणार आहोत. आता ही कारली आपली भरून झालेली आहेत. आता थोडासा मसाला या ताटाला चिकटलेला आहे आणि एवढाच मसाला उरलाय. यामध्ये काय करायचं, अगदी पाव कप पाणी यामध्ये घालायचं आणि हा मसाला सगळा असा पाण्यामध्ये विरघळवून घेऊया. हे पाणी आपण Karl जेव्हा शिजायला घालू तेव्हा वापरणार आहोत, तोपर्यंत हा मसाला असा मिक्स करून हे पाणी बाजूला ठेवून देऊया. आता यामध्ये थोडासा मसाला दिसतोय तर तो सुद्धा थोड्या वेळाने हे विरघळून जातो. आता मध्यम गॅसवरती एक कढई गरम करून घ्यायची. तर तेलाच्या केटलीतला चमचा आहे त्याने 1.5 चमचा तेल घातलं. या ठिकाणी तेल थोडंसं जास्त घातलं तरी चालतं. यामध्ये ह्या मसाल्या भरलेल्या कारलीच्या फोडी व्यवस्थित सोडायच्या. तर या तेलामध्ये फोडणी बिलकुल करायची नाहीये. जिरं, मोहरी किंवा लसण यामध्ये पुन्हा तेलात घालायचं नाही. जेवढा मसाला आपण कारल्यामध्ये भरलाय तेवढ्याच मसाल्यात ही bhaji तयार होणार आहे. वरतून आपण काहीही घालणार नाही आहोत. तर हे तेलामध्ये हे कारल्याच्या फोडी व्यवस्थित मिक्स करायच्या, थोड्याशा परतवायच्या आणि आता यामध्ये काय करायचं, अगदी थोडंसं पाणी घालायचे, कोमट पाणी घालायचे. एक 3 ते 4 चमचे पाणी घालूया, जेणेकरून याची वाफ तयार होते पाण्यामुळे आणि हे कारल्याला बसते किंवा Karl शिजण्यासाठी मदत होते. याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक 2 मिनिटं अगदी मंद गॅसवरती परतून घेऊया. दक्षता घ्यायची आहे या ठिकाणी, Karl आपलं कढईच्या तळाशी चिकटून करपलं नाही गेलं पाहिजे. तर हे बघा, याला व्यवस्थित परतवून घेऊया आणि पुन्हा याला झाकून ठेवून पुन्हा एक 2 मिनिट वाफवून घेऊया.
तर या ठिकाणी Karl करपू मात्र द्यायचं नाही बरं का, याची काळजी घ्यायची. तर यावर झाकण ठेवू आणि 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं Karl बऱ्यापैकी व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. म्हणजे कमीच शिजले, परंतु तेलावर असं परतवून घेतलं की याची चव छान लागते. तर याला व्यवस्थित परतवून घेऊया. थोडंसं कढईच्या तळाशी याचं मसाला बसलेला आहे चिकटून, परंतु आपण ज्यावेळेस पाणी घालतो यामध्ये तेव्हा तो मसालासुद्धा व्यवस्थित सुटला जातो. तर आपण मगाशी जे पाणी मसाल्याचं ठेवलं होतं ते घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि यावर झाकण ठेवू. आता मात्र मंद गॅसवरती एक 5 ते 7 मिनिट Karl शिजू द्यायचे. पण आता सुद्धा Karl करपल्या नाही गेलं पाहिजे. आपण कितपत पाणी घातलेलं आहे, गॅस आपला कमी किंवा जास्त आहे याकडे मात्र लक्ष द्यायचं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता Karl आपलं व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. Karl आपण बघूया शिजले की नाही शिजले. कच्चं जर असेल तर मात्र आपण अजून थोड्या वेळासाठी थोडंसं पाणी घालून शिजत ठेवू शकतो, परंतु या ठिकाणी हे Karl व्यवस्थित शिजल्या गेलेलं आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित दबतंय ते हाताने. म्हणजे ही karlyachi bhaji खूप गाळ होईपर्यंत सुद्धा शिजवायची नाही किंवा खूप कच्चं सुद्धा ठेवायचं नाही. तर असं सहज दबल्या गेलं की हे Karl शिजलं समजा. गॅस बंद करायचा. आता यावर भरपूर सारी कोथिंबीर घातली, मिक्स करूया. अगदी छान bhaji झालेली आहे. भाकरीसोबत ही bhaji अगदी 2 दिवस आम्ही तरी खातो, खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसोबत. धन्यवाद.